नमस्कार आणि स्वागत. मित्रांनो, आपण ज्ञानाने समृद्ध आहोत. भारतात हजारो वर्षाची संस्कृती आहे. आपल्या संस्कृतीमध्ये दडलं आहे असं ज्ञान, असा ज्ञानाचा खजिना, ज्याचा प्रयोग जर आपण आपल्या जीवनात केला ना, तर लक्षात घ्या, आपल्याला कसली सुद्धा कमतरता भासणार नाही. फार फार वर्षापासून चालत आलेल्या आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्याला अशी सिक्रेट सूत्र मिळतील, असे प्रभावी संस्कार आपल्याला मिळतील, जी आपल्या ऋषी मुनींनी, साधू संतांनी, राजा महाराजांनी आणि विद्वानांनी शोधून काढली. आज महत्वाचं हे आहे की ती सूत्र, त्या संस्कार कथा आपण नीट समजून घ्यायला हव्यात. त्यामध्ये जे ज्ञान लपलेलं आहे ना, ते जाणायला हवं आणि त्या खजिन्याचा आपल्या जीवनामध्ये पुरेपूर उपयोग करायला हवा. हा रहस्यमय कालावधी हजारो वर्षापासून जेव्हा महाभारत घडत होतं, जेव्हा या भारतामध्ये रामायण घडत होतं, त्या कालावधीपासूनचा आहे. हा इसवी सन सुरू होण्यापूर्वी सुद्धा 5000 वर्षापासूनचा कालावधी आहे. आणि त्यानंतर जेव्हा इसवी सन सुरू झाला, म्हणजे आजपासून 2500 वर्षांपूर्वी, तो आहे बुद्धांचा काळ, ज्यामध्ये बोधीच्या खाली बुद्धांना सर्व ज्ञान प्राप्त झालं. आणि त्यानंतरचा सुद्धा आजपर्यंतचा 2500 वर्षाचा काळ, ज्यामध्ये भारतामध्ये अनेक साधू संत झाले, त्यांनी हा ज्ञानाचा ठेवा अखंड पुढे चालू ठेवला आणि तो वाढवला. यात अशा अनेक संस्कार कथा आहेत, लोककथा आहेत, ज्या आपलं जीवन प्रभावी घडवण्यासाठी आपल्याला युक्त्या देतात, रहस्यमय योजना देतात, संस्कार देतात. आणि अशी काही सूत्र, असे काही फॉर्म्युला आहेत ज्यांचा उपयोग कसा करावा यांचं शास्त्र गुरूंनी आपल्या शिष्यांना शिकवलं, राजांनी आपल्या राजपुत्रांना दिलं आणि विद्वांनी जनसामान्यांच्या पुढे मांडलं. अशा प्रकारे हा ठेवा अत्यंत गुप्तपणे समाजात पसरतच राहिला.
तेव्हा मित्रांनो, आज निमित्त आहे हे ऑडिओ बुक जीवन अधिक प्रभावी, अधिक इफेक्टिव्ह कसं घडवावं हे तुम्ही मिळवू शकता. या निमित्ताने अशा काही वेचलेल्या संस्कार कथा आणि सूत्र एकत्र करून ती तुमच्या समोर मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. हे ऑडिओ बुक तुम्हाला सुद्धा मिळवता येईल आणि या ठेव्याचा आपल्या जीवनामध्ये भरपूर उपयोग करून घेता येईल. बुकविषयी सर्व माहिती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. काल ग्रुपवरती सुद्धा पाठवलेली आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा जरूर लाभ घ्यावा. तुमचे काही प्रश्न शंका असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जसा मला वेळ होईल मी नक्की तुम्हाला उत्तर देईन. Thank you. खूप खूप शुभेच्छा.